नमस्कार सोलापूरकर, आज आपण सोलापूर येथील श्री सिद्धेश्वर कृषी औद्योगिक प्रदर्शन या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या पाठीमागं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की जवळजवळ 6 किलो वजनाचा कोंबडा या ठिकाणी आहे. त्याचं नाव राजा असून तो बारामती या ठिकाणावरून आलेला आहे. तो चक्क दूध पितो. आपण पाहिलेलं आहे की कोंबड्या हा नेहमी पशुखाद्य खातो, परंतु ह्या कोंबड्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा दूध पित असतो आणि ह्या दूध पिण्यामुळे त्याचं जे वजन आहे तब्बल 6 किलो वजनाचा हा राजा नावाचा कोंबडा आहे. तर आपल्याला या कोंबड्याचं वैशिष्ट्य या ठिकाणी दिसत आहे. त्याचे मालक या ठिकाणी आपल्याला याविषयी अधिक माहिती देतील.
नमस्कार, माझं नाव यशराज लक्ष्मण गाडगे. आज आपण इथं श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन सोलापूर 2024 येथे आपल्याला निमंत्रित केलं गेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याजवळ आपल्या फार्ममधला एक राजा नावाचा एक पैलवानासारखा खुराक असणारा राजा कोंबडा हा आपल्याजवळ आहे व याचं वैशिष्ट्य असं आहे की 12 महिने आणि 10 दिवसात याचं वजन 6 किलोपर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणून आपल्याला आज या प्रदर्शनात एक खास आकर्षण म्हणून बोलवण्यात केलेलं आहे. खाद्य याचं सर सगळं असं नॉर्मलच आहे. सकाळी गहू, मका भरडा, भुसा आणि कोंबडी खाद्य. दुपारी गहू, मका भरडा, कोंबडी खाद्य, गहू भुसा असं वेगळं, किंवा धान्यातलं झालं तर ज्वारी, तांदूळ असं वेगळं वेगळं राहतं. आणि संध्याकाळचं एक्स्ट्रा जर काय खाणं असेल त्याचं तर ते दूध त्याला जन्मल्यापासून त्याला पहिल्यापासून दूध कंटिन्यू चालू आहे गोट्यातून. हा, ह्याला अशी सवय लागलेली आहे पहिल्यापासून की आमचा मुक्त गोठा आहे गायांचा, तर त्याच्यात तो सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास मोकळा असतो त्या मुक्त गोट्यामध्ये फिरायला. तर लहानपणापासून त्याची अशी सवय आहे की धार काढताना तो बादलीजवळ जायचा आणि चोच मारायचा प्रयत्न करायचा. तेव्हापासून त्याला आम्ही एका छोट्याशा वाटीत दूध ठेवायला चालू केलं. तेव्हापासून त्याच्या खुराकात ते दूध ऍड होऊन गेलं. नाही, आपल्याला विकायचा नाही येतो. आतापर्यंत त्याला 50,000पर्यंत मागणी झालेली आहे, पण विकायचा नाही आपल्याला. काय? नाही, ब्रीडिंग अजून नाही केलेलं त्याचं. ब्रीडिंग आपण एक 3 महिन्यानंतर त्याचं ब्रीड आपल्याकडे भेटून जाईल.